टॉस चालू आहे आणि टॉस जिंकलेला आहे. टॉस जिंकलेला आहे दहावीने.
दहावीने.
दहावी टॉस विन.
पण मॅच.
आणि सायली दिदी रेड जाणार आहे. सायली दीदीचा प्रयत्न चांगला आहे. बघू काय करतायत नववीच्या मुली. आणि एक प्लेअर आउट केलेला आहे.
प्रतीक्षाची रेड.
आणि प्रतीक्षा दांडगेची रेड आहे.
नेहा दीदी तिला प्रतू असं पुकारते.
नववीच्या मुली हिला म्हणतायत गडबड करू नकोस.
म्हणजे लयच गडबड करते.
आणि हिनं एक प्लेअर आउट केलेला आहे. आणि शैली दीदीची रेड आहे आणि शैली दीदीने दोन प्लेअर आउट केलेले आहे.
नेहा दीदीची रेड.
आणि नेहा दीदीची रेड. आणि नेहा दीदीने दोन प्लेअर आउट केलेले आहेत. आणि अनुराधा दीदी रेडला गेलेली आहे. माझं बघ.
आता अगं बाई.
आणि अनुराधा दीदीचा टाइम ऑफ आणि अनुष्का दांडगे रेडला. आणि भाग्यश्री दीदीने तिला आउट करावं अशी बाहेर असलेल्या मुलींची इच्छा आहे. अनुष्का दांडगेने दोन मुली आउट.
नाही.
आणि माही दीदी रेडला. नववीच्या मुलींचा प्रयत्न अतिशय चांगला चालू आहे.
आणि नेहा दिदी रेडला. दोन प्लेयर आउट केलेले आहेत. आणि अनुष्का दिदी रेडला. आणि दहावीच्या सगळ्या मुली आउट.
ऑल आउट झालं आणि सायली रेड.
आणि शैली दिदी रेडला गेलेली आहे. आणि शैली दिदीने दोन मुली आउट केलेल्या आहेत.
नववीला 10 गुण आणि दहावीला एकच गुण आहे.
नववीला 10 गुण आणि दहावीला एकच गुण.
एकच गुण.
दहावीने जरा जास्त प्रयत्न करावा असं सर्वांचं म्हणणं आहे. आणि अनुष्का दांडगे आउट. दहावीला एक गुण मिळालेला आहे. दाद्या हो, ओंकार दादा पॉईंट किती येतं? आणि सायली दिदी रेडला गेलेली आहे आणि तिनं एका प्लेअरला आउट केलेलं.
काय सायली दिदी?
आउट केलेलं आहे. आणि नेहा दिदी रेडला. आणि नेहा दिदीने एका प्लेअरला आउट केलेलं आहे. आणि ग्राउंड चेंज. दादा हो. नववीला 13 पॉइंट आणि दहावीला 5 पॉइंट. दहावीने जास्त प्रयत्न करावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. आणि अनुराधा दिदी रेडला जात आहे. अरे, कधी चालू होते?
क्रीडा शिक्षकांचं काहीतरी काम असल्या कारणाने ते जरा पलीकडे गेलेले आहेत.
खेळ थांबवलेला आहे, कारण क्रीडा शिक्षकांना मोठी तहान लागली. त्यांना एक बाटली पण पुरणार नाही असं वाटतंय. तहान भागली मात्र खेळ झाला सुरू. खेळ सुरू आणि
हिरो.
व दहावीची अनुष्का दिदी,
दहावीची अनुराधा दिदी रेडला चाललेली आहे आणि अनुराधाची रेड सुरू. अनुराधा दिदीने नीट नीट एक किंवा दोन तरी प्लेअर आउट करावेत सर्वांची मुलांची, वर्ग शिक्षकांची
अशी मुलींची इच्छा.
अनुराधा दिदीने एक प्लेअर
आउट केलेला आहे.
आणि नेहा दिदीची रेड. ऐ सोहम. आणि नेहा दिदीचा प्रयत्न चांगला चालू आहे आणि नेहा दिदीने एक सुद्धा प्लेअर आउट केलेला नाही. आणि सैली दिदी रेड आहे. सैली दिदीचा प्रयत्न चांगला आहे. तिने एक प्लेअर आउट केलेला आहे. नेहा दिदी रेडला आलेली आहे आणि नेहा दिदीने अजूनपर्यंत एक सुद्धा प्लेअर आउट केला नाही. नेहा दिदी प्लेअरला पाणी दाखवत आहे, तिनं ते बंद करावं. आणि शैली दिदी रेडला गेलेली आहे आणि शैली दिदीने एका प्लेअरला आउट. आणि गौरी दिदी रेडला गेलेली आहे. आणि
गौरी दिदीला
अजूनही एक प्लेअर आउट केलेला आहे.
ओय ओंकार, किती झाले ते? दहावीच्या सायली दिदीने एक प्लेअर आउट केलेला आहे. ए, किती झाले तर? नववीला 14 गुण व दहावीला किती? 15 गुण. आणि नववीची प्रतीक्षा दिदी राईडला गेलेली आहे, तिचा टाइम ऑफ. आणि अपर्णा दिदी राईडला गेलेली आहे आणि टाइम ऑफ केलेला आहे.
7 गुण दहावीला, दहावी 7 गुण नाही.
टाइम ऑफ केलेला आहे. नववीला 15 गुण आणि दहावीला 9 गुण. आणि नववीचा प्रयत्न जोरदार चालू आहे आणि अपर्णा दिदीला आउट केलेला आहे. आणि नववीची नेहा दिदी राईडला गेलेली आहे.
आणि काय हा प्रकार टाइम घालवण्याचा?
आणि नेहा दिदीचा टाइम ऑफ. आणि अनुराधा दिदी राईडला आलेली आहे.
रेडला आलेली आहे.
आणि
एक मुलगा आपटलेला आहे.
आणि नववी आणि दहावीच्या अनुराधा दीदीने रेस ठेवलेली नाही आणि आउट आहे. शेवटचा 1 मिनिट शिल्लक आहे.
आणि नेहा दीदी करते.
आणि नेहा दीदी रेडला गेलेली आहे. आणि माही दीदी रेडला आलेली आहे दहावीची. माही दीदीचा टाइम ऑफ झालेला आहे. आणि टाइम ऑफ.
नववी विन आहे. बघून आली.
आणि नववी विजेती आहे.
सरांचा चेहरा देखण्यासारखा.